नमस्कार, गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. दुर्गदुर्गेश्वर रायगड, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचा किल्ला. अभियंता हिरोजी इंदलकर, ज्यांनी स्वतःचं घर दार शेती सर्व विकली, कारण छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटक स्वारीवरती होते आणि राजधानीचा गड बनवण्याची जबाबदारी हिरोजी इंदलकर यांच्यावरती सोपवण्यात आलेली होती. शेवटी शेवटी पैसा कमी पडला म्हणून स्वतःचं घर, शेती, जमीन जेवढं काही होतं ते सर्व त्यांनी विकलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राजधानीचा किल्ला उभा केला, दुर्गदुर्गेश्वर रायगड. खरं तर आम्ही रायगडावरती रोपवेनं जाणं चुकीचं होतं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड जर पाहावायचा असेल तर चालत जाणं, भले चालत जाण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण या किल्ल्यावरून छत्रपती शिवरायांचे मावळे कसे जात असतील, दररोज 3-3 4-4 वेळेस किल्ल्यावरती चढायचं, खाली उतरायचं. मग आयुष्यामध्ये आपल्याला कमीत कमी एकदा तरी किल्ल्यावरती चालत गेलं पाहिजेत. आम्हीसुद्धा चालतच जाणार होतो, परंतु आमच्याकडे जवळजवळ 300-350 विद्यार्थी होते आणि या सर्व विद्यार्थ्यांना चालत नेणं एवढं सोपं नव्हतं. काही विद्यार्थ्यांना या गोष्टी शक्य नसतात, म्हणून आम्ही रोपवेचा मार्ग निवडला. असो, रोपवेही कशा प्रकारे चालतो, आपण पहिल्यांदाच रोपवेमध्ये आम्ही बसणार होतो. मग रोपवेचा प्रवास कसा असतो हे देखील आम्हाला आता या ठिकाणी पाहावयास मिळणार होतं. वरून रोपवे खाली येत होता. रायगडावरील सर्व काही जी ठिकाणं आहेत ती ठिकाणे आम्ही आज पाहणार होतो, कारण रायगड जर तुम्हाला व्यवस्थित पाहावयाचा असेल तर कमीत कमी पूर्ण एक दिवस आपल्याकडे असला पाहिजेत आणि तुमच्याबरोबर गाईड असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, तरच तुम्हाला पूर्ण रायगड पाहता येईल आणि समजेल. आता रोपवे ट्रॉली खाली आलेल्या होत्या. आम्ही आमच्या शाळेमधील विद्यार्थ्यांना घेऊन आता या ट्रॉलीमध्ये बसणार होतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी राजधानीचा जो गड किल्ल्यासाठी हा डोंगर का निवडला हे आम्ही पाहणार होतो.
बघा, याच्या अगोदरही या ठिकाणी भरपूर डोंगर आहेत आणि याच्याही पेक्षा मोठे डोंगर आहेत, परंतु हाच डोंगर पाचाडच्या शेजारी असणारा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राजधानीचा किल्ला बनवण्यासाठी का निवडला, तर छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी चातुर्यबुद्धी तुमच्या लक्षात येईल, त्यांच्याकडं असणारं शास्त्रीय ज्ञान तुमच्यामध्ये लक्षात येईल. कारण रायगड जो किल्ला ज्या डोंगरावरती बांधलेला आहे, या रायगड किल्ल्याचा जो डोंगर आहे तो डोंगराचा जो तुकडा आहे हा तुकडा इतर कोणत्याच डोंगराला चिकटलेला नाही. म्हणजे शत्रूला जरी या किल्ल्यावर यायचं असेल तर खाली दरीमधून तो डोंगर चढूनच वर यावं लागेल. हा अशा प्रकारचा डोंगर आहे की तो एकटाच मध्यभागामध्ये आहे, याला कोणताही इतर डोंगर चिकटलेला नाही. ही दूरदृष्टी छत्रपती शिवाजी महाराजांची होती. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जमिनीमध्ये पाणी शोधण्याचं तंत्र प्राध्यापक नामदेवराव जाधव यांनीसुद्धा आपल्या पुस्तकामध्ये नमूद केलेलं आहे आणि तुम्ही प्रत्यक्षसुद्धा जाऊन पाहू शकता. आम्ही उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी गेलो होतो. गडाच्या पायथ्याशी पाचाड गाव आहे. पाचाड गाव आणि गडाच्या पायथ्याशी सुद्धा काही दुकाने आहेत. या ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष आहे. या ठिकाणी पाणी नाही. उन्हाळ्यामध्ये गडाच्या पायथ्याशी पाणी नाही. पाणी तुम्हाला विकत घ्यावं लागतं. पण तुम्ही रायगडावरती गेल्यानंतर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे टाके बनवलेले आहेत त्या टाक्यामध्ये एवढ्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाणी आहे. बघा, पाणी तुम्हाला पायथ्याशी मिळत नाही, पण एवढ्या उंचीवरती पाणी आहे. मग छत्रपती शिवाजी महाराजांचं जमिनीमध्ये पाणी शोधण्याचं तंत्रज्ञान कसं आहे हे सुद्धा तुम्ही गडावरती गेल्यानंतर पाहू शकता. तिथं गंगासागर तलाव आहे. त्याचबरोबर हत्तींना पाणी पिण्यासाठी तलाव बांधलेला आहे, हत्ती तलाव. असे वेगळ्या प्रकारचे तलाव आहेत आणि कितीही उन्हाळ्यामध्ये गेला तरी रायगडावरती तुम्हाला पाणी हे मिळणारच. इंद्रलोकी जसा इंद्र दरबार तसा भूतलावरती शोभतो रायगड.
इंद्राचा दरबार जसा स्वर्गामध्ये आहे असं म्हटलं जातं, हे खरं आहे किंवा खोटं आहे हे आपल्याला सांगता येणार नाही. परंतु जमिनीवरचा स्वर्ग जर तुम्हाला बघायचा असेल तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही रायगडावरती या. स्वर्ग काय असतो हे तुम्हाला निश्चित त्या ठिकाणी अनुभवायला आल्याशिवाय राहणार नाही. तरीसुद्धा या किल्ल्याची खूप मोठ्या प्रमाणावरती पडझड झालेली आहे. अनेक हल्ले झाले छत्रपती शिवाजी आणि संभाजी महाराजा राजांच्या नंतर इंग्रजांनी हल्ले केले. 2 महिने हा रायगड जळत होता. विचार करा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कालखंडामधील हिरोजी इंदलकर यांनी उभा केलेला रायगड आज जर जसाच्या तसा उपलब्ध असता तर तो किती सुंदर दिसला असता. याच्यावरती अनेक स्वाऱ्या झाल्या, अनेक वेळा तोफा डागण्यात आल्या, अनेक भिंती ढासळल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राजमहल होता त्याचं जे छत होतं ते सर्व पडलेलं आहे. या ठिकाणी उभ्या आहेत भिंती आणि त्या भिंती सांगत आहेत इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा. प्रत्येक दगडाला या ठिकाणी इतिहास आहे. तो दगडसुद्धा सांगतोय, होय मी ढासळलोय, या माझ्या राजाच्या रक्षणासाठी शत्रूचा तोफेचा गोळा छाताडावरती झेलून मी खाली पडलोय. या प्रत्येक दगडाला आणि या रायगडाच्या मातीला इतिहास आहे. एकदा या रायगडावरती या आणि इथली माती आपल्या भाळावरती लावा, आपल्या लेकरांना रायगड दाखवा. छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य काय असतं हे तुम्हाला कळेल.
आपण रोपवेने पालखी दरवाजा मार्गाने आलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सहा राण्या. हे चला, वरती त्यांचे महाल आहेत. त्या राण्या या महालाने गडावरती प्रवेश करत असतात. तोच हा पालखी दरवाजा. हे राणीचा महाल आहे. पहिल्या महालामध्ये आपण आलेलो आहोत. छत्रपती शिवरायांना एकूण 8 राण्या होत्या, पण त्यापैकी 6 राण्या रायगडावर राहत होत्या. एक राणी आऊसाहेबांच्या सेवेसाठी पाचाड येथे राहत असत आणि दुसरी राजगडावरती. राहिलेल्या 6 राण्या, हे 6 राण्यांचे हे 6 महाल. हा पहिला महाल आहे. म्हणजे एकसारख्या पद्धतीचे 6 महाल बांधलेले आहेत.
लोटे सर.
इथं सर असं हे असतं त्याला वर. शासन ह्या.
हम्म.
काय सांगता येते?
अरे ते 9 वर्ष संभाजी महाराज.
शिवकालीन शौचालय.
एवढं हे टॉयलेट खोल. म्हणजे आपल्या हिसाबाने जर बोललं तर दुसरे एक बिल्डिंग पूर्ण झाली. दोन माळ्याची.
दगड ठेवला जातो एक
दोन माळ्याची बिल्डिंग एवढं खोल आहे ते टॉयलेटचं सुद्धा.
महिलेचा वास नाही.